हाय, हॅलो, नमस्कार, मी कोमल आणि स्वागत आहे तुमचं नाशिककर कोमल या मराठमोळ्या यूट्यूब चॅनलवर. आपल्या स्वयंपाकघरातील शिळी चपाती किंवा शिळं राहिलेलं अन्न आपल्याला धनवान बनवू शकते, पण ते कसं काय शक्य आहे हे जाणून घेण्यासाठी आजचा व्हिडिओ तुम्ही संपूर्ण बघा, कारण आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला आपल्या घरात शिळी राहिलेली चपाती आपल्याला धनवान कसं काय बनवू शकते याबद्दलचीच सविस्तर माहिती सांगणार आहे. व्हिडिओ बघत असताना कमेंटमध्ये सर्वांनी लिहा जय माता लक्ष्मी. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. प्रत्येक व्यक्तीच्या आयुष्यात काही ना काहीतरी चढ उतार, सुख दुःख सुरूच असतात. जेव्हा आपल्या आयुष्यात खूप आर्थिक तंगी येते, आपला व्यापार व्यवसाय नीट चालत नाही, सर्व बाजूंनी आपले मार्ग बंद झालेले असतात, त्यावेळेस तुम्ही हा एक लहानसा उपाय नक्की करा. तुमचं आयुष्य सोन्यासारखं चमकू लागेल. त्याचबरोबर तुमच्या आयुष्यातील सर्व अडीअडचणी, दुःख देखील नाहीसे होतील. पैसे येण्याचे नवनवीन मार्ग देखील उपलब्ध होतील. उपाय खूप छोटासा आहे पण त्याचा चमत्कार खूप मोठा आहे, ज्यामुळे माता लक्ष्मीचा आशीर्वाद देखील आपल्याला प्राप्त होईल. आपण दररोज जेवण बनवतो, तर जेवण बनवताना आपण भाजीपोळी बनवतो. भाजी बनवली जाते आपल्याकडून मापात, पण पोळ्या नेहमी आपल्याकडून एक दोन जास्तीच्याच होतात. भाजी, ग्रेव्ही जेवण करताना नेहमीच संपून जाते, पण एखादी का होईना पोळी किंवा 2-3 पोळ्या आपल्या नेहमीच शिल्लक राहतात. कधी कधी नाही शिल्लक राहत, पण शक्यतो आपली एखादी का होईना पोळी नेहमीच शिल्लक राहते. आपण शिल्लक राहिलेली शिळी चपाती असेल, भाकरी असेल, ती शक्यतो दुसऱ्या दिवशी खात नाही किंवा आपल्या मुलाबाळांना देखील खायला देत नाही, कारण त्यामुळे आपल्याला त्रास होऊ शकतो. आपण एकतर ती इकडे तिकडे उकिरड्यावर टाकून देतो किंवा गाईला खाऊ घालतो किंवा मग असंच शिळं अन्न आपण फेकून देतो. पण आपण कधी विचारही केला नसेल की शिळी चपाती आपल्यासाठी एवढी उपयोगी ठरू शकते. शिळ्या चपातीचा तुमच्या आरोग्यावर आणि नशिबावर काय परिणाम होतो हे देखील तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घ्यायला मिळेल. तुम्ही कधी विचारही केला नसेल एवढा शुभ परिणाम त्या शिळ्या चपातीचा परिणाम आपल्या नशिबावर होत असतो. शिळी चपाती तुमच्या शरीराच्या पचनतंत्रासाठी चमत्कारापेक्षा कमी नाही. शिळी चपाती तुमच्या पचनतंत्राला नेहमीच तंदुरुस्त ठेवायची काम करत असते, कारण शिळ्या चपातीमध्ये जास्त प्रमाणात फायबर असतात आणि आपल्या आहारामध्ये जास्त प्रमाणात फायबर असणे हे खूप आपल्या शरीरासाठी फायदेशीर ठरत असतं. बऱ्याचदा जेवण केल्यानंतर आपलं पोट फुगतं, पोटामध्ये गॅस होतो, तर शिळ्या चपातीमुळे पोट फुगणे, गॅसची समस्या या आजारांपासून आपल्याला मुक्ती मिळते. शिळी चपाती आपल्यासाठी वरदान ठरू शकते. शिळी चपाती म्हणजे खूप 2-4 दिवसांची शिळी चपाती खा असं मी तुम्हाला सांगत नाही. शिळी चपाती म्हणजे सकाळची उरलेली असेल ती तुम्ही संध्याकाळी खाऊ शकता, संध्याकाळची उरलेली असेल ती सकाळी खाऊ शकता. जोपर्यंत ती खाण्यायोग्य आहे, जोपर्यंत ती खराब होत नाही तोपर्यंत तुम्ही ती खाऊ शकता.
शास्त्रानुसार अन्न नेहमी ताजे खा असं सांगितलं जातं, पण ताजे खा म्हणजे उरलेलं अन्न लगेच टाकून द्या असं त्याचा अर्थ होत नाही. जोपर्यंत ते खाणं योग्य आहे तोपर्यंत तुम्ही ते खाऊ शकता. म्हणजे खूप 2-4 दिवस शिळं अन्न ठेवायचं आणि मग ते खायचं असं मी सांगणार नाही, पण तुम्ही सकाळचं उरलेलं संध्याकाळी आणि संध्याकाळचं उरलेलं सकाळी तरी खाऊ शकता. ज्या घरातील महिला शिळे अन्न, शिळ्या चपात्या घराबाहेर इकडे तिकडे फेकून देतात त्या घरात त्या महिलांवरती अन्नपूर्णा माता नेहमीच नाराज राहते. अन्नपूर्णा माता नाराज असली की माता लक्ष्मी देखील नाराज राहते. त्यामुळे शिळी चपाती अशी इकडे तिकडे फेकू नका. गाईला देखील शक्यतो शिळी चपाती तुम्ही खायला देऊ नका. शक्यतो काय करायचं, सकाळची जर पोळी उरलेली असेल तर ती संध्याकाळी तुम्ही खाऊन घ्यायची, म्हणजे शिळं राहतच नाही. शक्यतो फक्त लहान मुलांना द्यायचं नाही, त्यांना त्याचा त्रास होऊ शकतो. जे व्यक्ती निरोगी आहेत त्यांनी शिळी चपाती खायची, जे आजारी असतील किंवा गर्भवती महिला असतील त्यांनी शिळी चपाती खायची नाही. त्यामुळे आपण जेव्हा शिळं अन्न फेकून देतो त्यावेळेस माता लक्ष्मी नाराज राहते. शिळं अन्न जास्त वेळ घरात ठेवणं हे विषासमान असतं, पण ते वेळीच तुम्ही खाऊन घ्यायचं. म्हणजे सकाळी केलं तर ते संध्याकाळी थोडंफार उरले असेल तर खाऊन घ्यायचं. शक्यतो उरणार नाही असाच आपला अंदाज ठेवायचा असतो. बऱ्याचदा हेच कारण असतं की आपल्या घरात माता लक्ष्मी टिकत नाही, एकामागून एक संकट येत राहतात, पैशांची नेहमीच समस्या उद्भवत राहते. तर शिळ्या चपात्या महिला फेकून देतात, गाईला खाऊ घालतात, त्यामुळेच माता लक्ष्मी नाराज राहते. म्हणून शक्यतो आपल्याकडून अन्न शिळं राहणार नाही एवढ्या हिशोबाने ते आपण बनवायचं असतं. आपलं स्वयंपाकघर नेहमी स्वच्छ असलं पाहिजे. जिथे आपण स्वयंपाक करतो ती जागा स्वच्छ असली पाहिजे. स्वयंपाकघरात वेळोवेळी गंगाजल शिंपडलं पाहिजे, म्हणजे माता अन्नपूर्णा देखील खुश राहते, प्रसन्न राहते. आपल्या घरात कधीही धनधान्याची कमी पडत नाही. आजकाल एक नवीन फॅशन सुरू आहे, घरात देखील चप्पल वापरणे. तर बऱ्याच महिला काय करतात, स्वयंपाक करताना देखील स्वयंपाकघरात देखील चप्पल वापरतात, चप्पल वापरून त्या स्वयंपाक बनवतात. अन्न म्हणजे पूर्ण ब्रह्म आहे. आपण चप्पल घालून जेवण पण करत नाही आणि जेवण बनवत देखील नाही. जर तुम्ही स्वयंपाकघरात चप्पल घालून स्वयंपाक बनवत असाल, जेवण बनवत असाल तर त्यामुळे माता लक्ष्मी नाराज होते, त्याचबरोबर अन्नपूर्णा माता देखील नाराज राहते. तर अशा प्रकारे स्वयंपाकघरात आपण चप्पल घालून स्वयंपाक करत नाही ना, याची काळजी घेतली पाहिजे. त्यामुळे माता लक्ष्मी रुष्ट होते आणि त्याचे गंभीर परिणाम आपल्याला भोगावे लागतात. स्वयंपाकघर म्हणजे मंदिरासमान आहे, त्यामुळे जेवढं पावित्र्य आपण मंदिराचं राखतो, मंदिरात आपण कधीही देवांचं दर्शन घेण्यासाठी चप्पल घालून जात नाही, तसंच स्वयंपाकघरात देखील आपण चुकूनही चपलीचा वापर करायचा नसतो, त्याचं देखील पावित्र्य आपण राखायचं असतं.
बऱ्याच महिलांना आणखी एक सवय असते, ती म्हणजे आपण जेव्हा भाजी बनवतो, कोणताही पदार्थ बनवतो तेव्हा त्या टेस्ट करून पाहतात, मिठाचा अंदाज घेतात, मसाल्याचा अंदाज घेतात, अशी एक सवय असते. तर ही अत्यंत चुकीची सवय आहे. जेव्हा आपण अन्न शिजवतो ते शिजवून द्यायचं आणि पूर्ण अन्न शिजल्यानंतर सर्वप्रथम त्याचा नैवेद्य दुसऱ्या एका भांड्यातून दुसऱ्या भांड्यात काढण्या अगोदरच आपण नैवेद्य बनवून तो आपण देवांना दाखवायचा असतो, देवासमोर नैवेद्य ठेवायचा असतो. भले तुम्ही देवांना डायरेक्ट नैवेद्याचं ताट दाखवा, तेच ताट तुम्ही स्वतः जेवणासाठी घ्या किंवा घरातील इतर सदस्याला जेवणासाठी द्या, पण देवाला नैवेद्य दाखवून मगच तुम्ही मीठ, मिरची, मसाला चेक करा. असं अगोदरच मसाला, मीठ चेक करणं हे चुकीचं आहे. यामुळे देखील माता अन्नपूर्णा रुष्ट होते, ती नाराज होते. आपल्या घरात ती कधीही वास करत नाही आणि आपल्या घरात कायम कलह, वाद अशा गोष्टी निर्माण होतात. हे कारणं देखील त्या गोष्टींना कारणीभूत ठरत असतात. आपल्या किचनमध्ये जास्त धारदार वस्तू ठेवायच्या नाही. जरी तुम्ही सुरी, चाकू वापरत असाल तर एकच सुरी किंवा चाकू ठेवायचा आहे. जास्तीत जास्त तुम्ही 2 चाकू किचनमध्ये ठेवू शकतात. जास्त चाकू ठेवणं किंवा बंद पडलेल्या इलेक्ट्रॉनिकच्या वस्तू ठेवणं, मिक्सर असतील, ओव्हन असतील यांच्यासारख्या ज्या इलेक्ट्रॉनिकच्या बंद पडलेल्या वस्तू किचनमध्ये खूप काळ तसंच ठेवणं हे देखील चुकीचं आहे. त्यामुळे आपल्या घरातील वातावरणावर परिणाम होतो, घरात नकारात्मक ऊर्जा वाढते. घरात अडगळीचं कोणतंही किंवा बंद पडलेल्या इलेक्ट्रॉनिकच्या वस्तू आपण ठेवायच्या नसतात. ज्याप्रमाणे आपण बंद पडलेली घड्याळं, अडगळीचं सामान घरात ठेवत नाही, त्याचप्रमाणे ह्या ज्या किचनमधल्या इलेक्ट्रॉनिकच्या वस्तू असतात त्या देखील बंद पडल्या असतील, एकतर त्या रिपेअर करून घ्या किंवा मग त्या घराबाहेर काढून टाका. या गोष्टींचा नकारात्मक परिणाम आपल्या कुटुंबावरती होतो, घरात ताणतणाव वाढतात. तर शिळ्या अन्नाच्या बाबतीत म्हणा किंवा स्वयंपाकघराच्या बाबतीत म्हणा, एवढी काळजी तर आपण घेतलीच पाहिजे. स्वयंपाकघर म्हणजे एक मंदिरच आहे. ज्याप्रमाणे आपण मंदिर स्वच्छ ठेवतो, प्रसन्न ठेवतो, त्याचप्रमाणे आपल्या स्वयंपाकघरामध्ये देखील देवी अन्नपूर्णेचा वास असतो, त्यामुळे ते देखील प्रसन्न, नीटनेटकं, स्वच्छ, टापटीप आपण ठेवलं पाहिजे. तर मंडळी, अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये आपण शिळी चपाती खाण्याचे काय फायदे होतात, त्याचबरोबर शिळी चपाती आपल्याला धनवान कसं बनवू शकते किंवा गरीब देखील कसं बनवू शकते, हे दोनही कारणं किंवा या दोनही गोष्टी आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेतलेल्या आहे. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि तुम्ही माझ्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलेलं नसेल तर धार्मिक, आध्यात्मिक तसेच सणावारांचे व्हिडिओ बघण्यासाठी आजच आपल्या नाशिककर कोमल या मराठमोळ्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. धन्यवाद.